तृतीयपंथी, गे आणि लेस्बियन्स हे आपल्या हक्कांसाठी नेहमीच सरकारबरोबर लढा देत असतात. आता सरकारच्या काही धोरणांमुळे तृतीयपंथीयांच्या हक्काचाच प्रश्न निर्माण झालाय. या विरोधात तृतीयपंथी आणि गे यांनी पुण्यामध्ये रॅली काढून सरकारचा निषेध केला.
समाजामध्ये त्यांच्याकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. अशा गे, लेस्बियन, तृतीयपंथीयांना आपल्या हक्कासाठी सरकारबरोबर कायमच लढा द्यावा लागतोय. आता हे सरकार तृतीयपंथीयांच्या हक्कांवरच गदा आणू पाहताय. या विरोधामध्ये तृतीयपंथी आणि गे यांनी पुण्यामध्ये रॅली काढून सरकारचा निषेध केलाय. समाजामध्ये या लोकांना तुच्छतेची वागणूक दिली जाते. त्यांच्याकडे समाजातल्या सामान्य लोकांपेक्षा वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. लेस्बियन, गे, तृतीयपंथी या लोकांना समाजातल्या सर्वसामान्य लोकांसारखीच वागणूक मिळाली पाहिजे अशी यांची भावना असते. मात्र सरकारचा तीनशे सत्याहत्तरचा कायदा हा अन्यायकारक आहे आणि तो रद्द करण्यात यावा. न्यायालयानं तृतीयपंथीयांना जे आरक्षण दिलंय त्याची अंमलबजावणी या सरकारनं करावी अशा मागण्यांसाठी पुण्यामधल्या एफ सी रोड ते जंगली महाराज रोडवरच्या संभाजी उद्यानापर्यंत तृतीयपंथी आणि गे यांनी रॅली काढली होती. या रॅलीमध्ये गे, लेस्बियन, तृतीयपंथी लोक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आपण दरवर्षी आपण दरवर्षी गे, लेस्बियन, तृतीयपंथी, गे, लेस्बियन, तृतीयपंथी यांच्या अधिकारांसाठी आणि आरोग्यांच्या अधिकारांसाठी आपण हा रॅली काढतो आणि त्याचा पर्पज हा असतो की समाजात सर्वांना समान वागणूक मिळावी, तीनशे सत्याहत्तर कायदा बदलावा जो आमच्यावर अन्यायकारक आहे, आणि तृतीयपंथीयांसाठी जे आरक्षण कोर्टाने दिलेलं आहे किंवा राज्यसभेत मंजुरी झालेली आहे ते आता लोकसभेत मंजूर होऊन सर्वांना मिळावे अधिकार, याच्यासाठी ही रॅली आम्ही काढतो.
पुणे Metro News प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.